Sawantwadi नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात येत आहे. सगळे नेते येतात आणि सांगतायत की आपण Sawantwadi शहराचा विकास करू. विकास काय करणार? जे स्वतःला मटका बंद केला म्हणून सगळीकडे मिरवत आहेत की आपण मटका बंद केला, त्यात लोकांनी मटकेवाल्याला तिकीट दिलं. याचं उत्तर पहिलं जनतेला द्या. Malvan पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. तुम्ही जर मटकेवाल्याला तिकीट दिलं तर इथं मटक्याचा विकास करणार का? हे पहिलं उत्तर द्यावं. त्याच्यामुळे विकास फक्त सन्माननीय दीपक भाईच करू शकतात, अन्य दुसरा कोणीही विकास करू शकत नाही. त्याच्यामुळे Sawantwadi च्या सुज्ञ जनतेने हे लक्षात घ्यावं की इकडचे जे स्थानिक नेते असतात त्यांच्याबरोबर जनतेने राहायचं असतं. बाहेरनं येऊन कोण सांगून काय होत नाही आणि इथं बाहेरच्या व्यक्ती या Sawantwadi त चालत नाहीत. त्याच्यामुळे निश्चितपणे Sawantwadi ची जनता मराठी बोलणाऱ्यालाच निवडून देईल, एवढ्या या ठिकाणी मला सांगायचं आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, लखन भोसलेंनी प्रेस घेतली की काहीतरी तलावात हॉटेल दोन हजार तीनमध्ये आले होते. दोन हजार तीनमध्ये म्हणजे वीस वर्ष बावीस वर्षापूर्वी. यांचं वय पस्तीस आहे. दोन हजार तीनमध्ये कोण आमदार होते याचा पहिला आधी अभ्यास करावा आणि नंतर बोलावं. लखम राजे हे बालिश आहेत, त्यांना राजकारणातला गंध नाही. त्याच्यामुळे तो बालिश भाऊ बायका तर बडबडला तशी त्यांची गत आहे. त्यामुळे आपण कोणावर स्टेटमेंट करतो याचा त्यांनी आधी पहिला विचार करावा. आणि Sawantwadi जनतेला मी परत सांगतो, जर तुम्हाला तलाव वाचवायचा असेल तर भाजपला वोट करू नका. दोन हजार तीनमध्ये जो रामेश्वर प्लाझा बनला बांधला आहे बिल्डिंग, त्यामध्ये माझं सुद्धा ऑफिस आहे. ही शैक्षणिक जागा होती, ते ग्राउंड होतं मुलांचं. Sawantwadi एवढं ज्या ज्यांनी या घराण्याने कॉलेजमधल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलं पैशाच्या लोभापायी.
आणि ते ग्राउंड होतं त्याच्यात बिल्डिंग बांधली. म्हणजे पैशासाठी हे घराणं काही करू शकतं, कुठच्याही टोकाला जाऊ शकतं. हे त्याचं उत्तम उदाहरण आज Sawantwadi कर बघतायत. त्या ग्राउंडवर मुलं क्रिकेट खेळायचे, आम्ही स्वतः तिथं क्रिकेट खेळलेलो आहोत. या घराण्याने नुकसान केलंय मुलांचं. आज मुलांना ग्राउंड नाही आहे, अशी परिस्थिती आहे. ते हॉटेल बांधलं नाही, या जागेचा व्यवहार केला त्या बिल्डरकडनं. हॉटेलचं नाव सांगून दोन हजार तीनमध्ये या बिल्डरकडनं, तो सावंत म्हणून कोणतरी बिल्डर आहे त्याच्याकडनं व्यवहार केला. तिसरी गोष्ट, जो निलेश राणेवर काय गुन्हा दाखल केला आहे त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा उभे आहोत. सर्व पक्ष त्यांच्या मागे उभे आहेत, ते एकटे नाही आहेत. आणि पोलिसांनी काय ते करावं. ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. त्याच्या याच्या मागचा धनी बोलवता धनी कोण? निलेश राणेवर गुन्हा दाखल करण्याचा बोलवता धनी कोण, हे सर्व जनतेला माहिती आहे. असे गुन्हे करून, गुन्हे दाखल करून तुम्हाला वाटत असेल की कोण आम्ही घाबरणार, तर आम्ही घाबरत नाही. याच्यातनं आम्हाला आणि जास्त ऊर्जा मिळेल आणि तुमचा पराभव निश्चितपणे अटळ आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. एवढं या ठिकाणी मला सांगायचं आहे.